मांडवी पोलीस स्टेशन अंतर्गत कणेर पोलीस चौकी हद्दीत बंद सुटकेसमध्ये महिलेचे मुंडके आढळून आल्याने विरार परिसरात एकच खळबळ उडाली आहे. विरार रस्त्यावर पिरकुंडा दर्ग्याजवळ होळीनिमित्ताने स्थानिक ग्रामस्थ लाकडे आणण्यासाठी रानात गेले होते. यावेळी त्यांना एक सुटकेस आढळून आली. सदर सुटकेसमध्ये एका महिलेचे मुंडके असल्याचे दिसून आले. सदर घटनेबाबत मांडवी पोलिसांना माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल होत मुंडके असलेली सुटकेस ताब्यात घेतली. पोलिसांनी पंचनामा केला व प्राथमिक तपासानुसार महिलेची हत्या करून तिच्या शरीराचे अवयव वेगवेगळे करून ते सुटकेसमध्ये घालून आरोपींनी त्याची विल्हेवाट लावल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. प्राथमिक तपासानुसार सदर महिला पश्चिम बंगालची रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र अजूनही तिची पूर्ण ओळख समोर आलेली नाही. या महिलेची हत्या करण्यात आली आहे. तिचे मुंडके पोलिसांना मिळालं आहे. आता इतर अवयव आरोपींनी कुठे ठेवले आहेत याचा शोध पोलिसांकडून सुरू आहे. होळीचा सण सर्वत्र साजरा होत असताना महिलेचे मुंडके आढळून आल्याने या घटनेनं विरार पूर्व भागात खळबळ उडाली आहे. ही हत्या नेमकी का आणि कशासाठी करण्यात आली आहे हे अद्याप अस्पष्ट आहे. या घटनेबाबत अधिक तपास मांडवी पोलीस करीत आहेत.
इस वक्त आप देख सकते हो कि यहाँ पे।